सिंधुदुर्ग जिल्हा bhandari समाजाचा जिल्हा मेळावा वीस जानेवारीला वेंगुर्ले येथील कॅम्प मैदानावर होणार आहे. मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून या मेळाव्याला सुमारे सात हजार bhandari बांधव उपस्थित राहतील असा विश्वास मेळाव्याचे स्वागताध्यक्ष तथा उद्योजक पुष्कराज कोले आणि सिंधुदुर्ग जिल्हा bhandari महासंघाचे जिल्हाध्यक्ष अतुल बंगे यांनी व्यक्त केला आहे. या मेळाव्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील bhandari बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन सुद्धा या उभयंतांनी केलं आहे.
वीस जानेवारी दोन हजार एकोणीसला वेंगुर्ल्यामध्ये वेंगुर्ल्या कॅम्प येथे bhandari समाजाचा जिल्ह्या लेवलचा भव्य आणि दिव्य मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. या मेळाव्याची रूपरेषा ठरवण्याच्यासाठी संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी आणि अखिल भारतीय bhandari समाजाची कार्यकारिणी एकत्रित काम करत आहे. या दृष्टीने या कार्यक्रमाला जवळजवळ सात ते साडेसात हजार bhandari बंधू भगिनी बांधव युवा आणि आबालवृद्ध या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमाचा जो रंगमंच आहे त्याला कैलासवासी बागोजी शेठ कीर रंगमंच म्हणून त्यांना नाव दिलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे या संपूर्ण सभामंडपाला आम्ही कैलासवासी रमेश आचरेकर आणि आमचे कैलासवासी मच्छिंद्र कांबळी सभागृह असं त्यांच्या नावाने हे सभागृह आम्ही त्या ठिकाणी लोकांच्यासाठी दालन उपलब्ध केलेलं आहे. या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की साडेआठ वाजल्यापासून रॅली सुरू होईल. ती रॅली जी असणार आहे, ती शोभायात्रा जी असणार आहे, त्यामध्ये आमची संपूर्ण bhandari समाजामधली युवा युवती, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि ते सर्व या सभामंडपामध्ये रामेश्वर मंदिराच्या इथून दाभोली नाका रामेश्वर मंदिर असं करत ती संपूर्ण शोभायात्रा वेंगुर्ल्याच्या कॅम्प परिसरामध्ये सकाळी दहा वाजेपर्यंत पोहोचणार आहे. त्याच्यापूर्वी साडेआठ वाजल्यापासून सगळं जिल्ह्यातले बंधू भगिनी ज्या ज्या वैभववाडीपासून संपूर्ण दोडा मार्गपर्यंतचे माझे सर्व बंधू भगिनी त्या ठिकाणी सकाळी त्यांना रजिस्ट्रेशनसाठी ते तिथे रजिस्ट्रेशन आपले नाव नोंदणी करून घेतील आणि त्यांना अल्पोपहार दिला जाईल. त्यानंतर साडेदहा वाजता मुख्य कार्यक्रम सुरुवात केली जाईल. हा मुख्य कार्यक्रम जे आहे त्याच्या दोन सत्रामधला कार्यक्रम आहे. पहिल्या सत्रामध्ये या कार्यक्रमासाठी आम्ही कुलगुरू सुहास पेडणेकरांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी आमच्या विनंतीला अजूनपर्यंत तरी कन्फर्मेशन किंवा काही स्वरूपात त्याने आपला होकार दर्शवला आहे. परंतु काही तांत्रिक अडचणी किंवा बाबी जर बघितल्या तर त्या विद्यापीठाच्या कुलगुरूच्या दृष्टिकोनातनं करत असतील तर त्यावेळी ते आम्हाला त्याप्रमाणे कळवतील. त्याच्यानंतर ह्या कार्यक्रमाला आंध्र प्रदेशचे लेबर मिनिस्टर या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत.
त्याच्यानंतर ते मंत्री आहेत, ते मंत्री त्या तेलंगणाचा एक स्पीकर या कार्यक्रमासाठी स्वामी म्हणून आहेत, गौड स्वामी, ते तिथे उपस्थित राहणार आहेत. गुजरातचे पटेल समाजाचे जे आहेत ते ते कार्यक्रमासाठी उभं राहणार आहे, उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमामध्ये सिंधुदुर्गातनं आमचे नगराध्यक्ष सावंतवाडीचे बबन साळगावकर या कार्यक्रमाला असतील. त्याचप्रमाणे श्रीयुत सभापती मोरजकर हे त्या ठिकाणी या कार्यक्रमाला असणार आहे. या कार्यक्रमासाठी नांदेडहून जिल्हा अध्यक्ष आणि नांदेडची संपूर्ण टीम इथे येत आहे. रत्नागिरीतनं हजारो लोक येत आहेत आणि रत्नागिरीचे जिल्हा अध्यक्ष शरद बोरकर आणि आमचे राजू कीर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. अशा प्रकारे हा सकाळच्या सत्रामधला कार्यक्रम होईल. त्यानंतर गोव्यावरनं श्रीपाद नाईक आणि त्यांचे सहकारी यांचं आगमन दुपारच्या नंतर या कार्यक्रमासाठी होईल. लंच आणि अल झाल्यानंतर, आपलं भोजन झाल्यानंतर ते सत्र चालू होईल. त्या कार्यक्रमामध्ये त्या मान्यवरांचे विचार मांडले जातील आणि हे सर्व असा एकंदर कार्यक्रम झाल्यानंतर त्यानंतर तीन साडेतीन वाजल्यानंतर आपल्याला आपल्या सर्वांच्यासाठी, बंधू भगिनींच्यासाठी, आबालवृद्धांसाठी, युवा पिढीसाठी एक करमणुकीचा कार्यक्रम गरजतो मराठी श्री आंबेडकर प्रस्तुत हा आपल्याला मुंबईवरनं या ठिकाणी त्या आपल्या भागोजी सीट क्रेन रंगमंचावर आपल्याला सर्वांच्यासाठी तो सादर केला जाणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये पस्तीस कलाकार असणार आहेत आणि ते तो कार्यक्रम एक सर्वसाधारण अडीच ते तीन तास चालणार आहे. या कार्यक्रमामध्ये पण एक असे प्रमुख वैशिष्ट्य आहे की जे मान्यवर, जे आपले बंधू भगिनी, जी काही आपले बांधव या कार्यक्रमाला सकाळपासून येणार आहेत, तर त्यांच्यासाठी एक आणखी आनंदाची आणि खुशखबर आहे, ती म्हणजे अशी की या कार्यक्रमामध्ये त्या एंटरटेन कार्यक्रमाबरोबरच एक लकी ड्रॉचा ड्रॉ ठेवण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये जी जी मंडळं सकाळपासून जे बांधव रजिस्ट्रेशन करणार आहेत त्यांना नंबर दिले जाणार आहेत आणि त्याचा लकी ड्रॉ त्या कार्यक्रमामध्ये एक थोड्या थोड्या गाण्याच्या नंतर तो काढला जाईल आणि त्यामध्ये तो घोषित केला जाईल. त्या बंदी बंधूचं आणि भगिनीचं नाव त्या ठिकाणी जाहीर केलं जाईल आणि अशा प्रकारे सर्व कौटुंबिक मेळावा हा दोन हजार एकोणीसचा जानेवारी महिन्यामध्ये वर्षाच्या सुरुवातीला नवीन वर्ष ज्याप्रमाणे आपण त्याचा आतुरतेने वाट बघत असतो त्याचप्रमाणे या कार्यक्रमाची आतुरतेने वाट माझे सर्व बंधू आणि भगिनी बघत आहेत. मी त्यांना सर्वांना कळकळीची एकच विनंती करणार की जास्तीत जास्त संख्येने ज्या ज्या प्रकारे आपल्याला येता येईल त्या साधनाने, वाहनाने आपण त्या ठिकाणी या. हा आपला एक मोठा कौटुंबिक सोहळा आपण आयोजित केलेला आहे आणि एका छताखाली आपण हे काम करणार आहोत. त्या कार्यक्रमाचा आपण या, त्या कार्यक्रमाचं संपूर्ण भोजनाचा आस्वाद घ्या करमणुकीचा आनंद लुटा आणि आपल्या उपस्थित सर्व बंधू भगिनींना एकत्र येऊन त्यांचा जो गुणगौरव करणार आहे तो गुणगौरव करा. या कार्यक्रमामध्ये आपणाला सर्वांना माहिती आहे की पंधरा तारखेला आणि चौदा जानेवारीला संक्रांत ही आपण आपल्या सं-, हिंदू संस्कृतीप्रमाणे साजरी करत असतो आणि त्यामध्ये भगिनींचा वाटा हा सिंहाचा असतो, कारण प्रत्येक घराघरामध्ये हळदी कुंकू केलं जातं. त्याप्रमाणे प्रत्येक भगिनी आपले बांधव त्या ठिकाणी येणार आहे, त्या सर्वांच्यासाठी त्यांना जसं ते आपल्या, अ, मंडपात येणार त्यावेळी त्यांचं तोंड गोड करण्याच्यासाठी आपण त्यांना सर्वांना तिळगुळाचा लाडू देणार आहोत. त्यांचा तिळाच्या मध्ये त्याचा स्नेह आपण वाढवणार आहोत आणि प्रत्येक भगिनींना त्यांचं वाहन हे जे काही हळदी कुंकू म्हणा त्याप्रमाणे त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. अशा प्रकारचं सर्व परंपरे हिंदू संस्कृतीला जपलेला, वारसा जपलेला आणि bhandari संस्कृती प्रामुख्याने जपली अशा प्रकारचा हा संपूर्ण सोहळा आपण लवकरच त्याच्या आतुरतेने वाट बघत आहोत. त्यावेळी सर्वांनी परत मी आपणाला जाहीर निवेदन करतो, आमंत्रण करतो, कळकळीची विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावं, हीच ईश्वराकडे आणि आपल्या सर्वांकडे प्रार्थना. जय bhandari.
वीस जानेवारीला वेंगुर्ला येथे bhandari समाजाचा जिल्हा मेळावा होत आहे. हा जिल्हा मेळावा म्हणजे bhandari समाजाचा एक कुटुंब स्नेह मेळावा आहे आणि या स्नेह मेळाव्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून सुद्धा आपले bhandari समाज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपण एक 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 दिवस हा रविवार वीस जानेवारी रोजी संपूर्ण एक दिवस आपण एक स्नेहसंमेलन आपण संपूर्ण समाज बांधव एकत्र होणार आहोत आणि त्याची एक साधक बाधक चर्चा आपल्या त्या ठिकाणी होणार आणि हा आपला कुटुंबाचा मेळावा आहे. त्यामुळे कुटुंबाच्या मेळाव्याला सगळ्यांनी ह्या आपल्या समाज बांधवांनी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि त्याचप्रमाणे संपूर्ण या एकत्रित आल्याच्या नंतर हा भव्य दिव्य मे दिव्य मेळावा बघितल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील हा bhandari समाज जागृत झाला पाहिजे अशा प्रकारचा हा मेळावा होणार आहे आणि तो भव्य दिव्य होणार आहे. संपूर्ण तालुक्यातून तशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही फिरत आहोत आणि त्याचा त्याचा हे परिपाक म्हणून उद्याचा वीस जानेवारीचा मेळावा हा भव्य दिव्य होणार आहे. या मेळाव्यासाठी समाज बांधवांनी मोठ्या आणि भगिनींनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं आणि याचं स्वागताध्यक्ष आमचे पुष्कराज कोले उद्योजक यांनी स्वीकारलेलं आहे आणि संपूर्ण ते या मेळाव्याच्या रूपरेषा आखण्यासाठी हे सगळं नियोजन करण्यासाठी या जिल्ह्यामध्ये ते ठाण मांडून संपूर्ण समाज बांधवांना जागृत करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत, अहोरात्र मेहनत घेत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या मेहनतीला आणि आमचे आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून त्या सगळ्या त्यांच्या मेहनतीला आमचं यश येईल आणि हा मेळावा अगदी न भूतो न भविष्य तो होईल याची मला खात्री आहे. जय bhandari.